नमस्कार, मी अभिषेक गावंडे, तुम्ही पाहताय letsupp marathi. सध्या आपण मागही ज्याप्रमाणे कव्हर केलं होतं त्याचप्रमाणे आज आपण आलोय हडपसर रेल्वे स्टेशनला, जिथून पुण्यातले लोहगाव असतील, विमाननगर असेल, वाघोली असेल, येथले असंख्य भाविक जे आहेत, हजारोंनी भाविक जे आहेत ते काशी विश्वनाथ अर्थातच बनारस आणि दुसरं आहे प्रभू श्री रामचंद्राची पावन जन्मभूमी असलेली अयोध्या इथं दर्शनासाठी जात आहेत. हे दर्शन घडवण्यामागे जे लोक कारणीभूत आहेत किंवा ज्यांच्या प्रेरणेने होत आहे ते आपल्यासोबत अ, जोडलेत. वाघोलीचे माजी सरपंच आणि जिल्हा परिषद सदस्य असलेले Rambhau Dabhade आपल्यासोबत आहेत. भाऊ, कितवी ट्रिप आहे, काय नेमकं नियोजन आहे, काय सांगा?
आमची ही तिसरी ट्रिप आहे. काशी अयोध्या या ठिकाणी आम्ही भाविकांना, वडीलधारी मंडळी असतील, माता भगिनी असतील, तरुण सहकाऱ्यांना एक पवित्र असं काशी विश्वेश्वराचं दर्शन आणि प्रा प्रभू रामलल्लाचं दर्शनासाठी ही ट्रिपचं आयोजन केलेलं आहे. खरं पाहायला गेलं तर पहिल्या दोन्ही ट्रिप हा आमच्या वाघोली परिसरामधील होत्या आणि आत्ता ही तिसरी ट्रिप आहे ती लोहगाव आणि सुनीतानगर, सोमनाथनगर, सोपाननगर या परिसरामधील लोकांची आहे. आणि यामधील असंख्य भाविकांनी जवळपास आमची सत्तावीसशे लोकांची ही ट्रिप आहे आणि ही ट्रिप घेऊन आम्ही जातोय. आणि एक वडीलधारी मंडळी माता भगिनीची सेवा करण्याचा योग या ट्रिपच्या निमित्तानं आम्हा सर्वांना मिळतो. या ठिकाणी माझे सहकारी मित्र महेश गलांडे असतील, त्याचप्रमाणे वाघोलीचे उपसरपंच महेंद्र बाडे असतील, प्रवीण घोरपडे असून आमच्या वाघोलीचे माझे सर्व सहकारी टीम असून खरं पाहायला गेलं तर ही टीम ही यात्रा आयोजित करत असताना माझ्या कार्यकर्त्यांचं या पाठीमागं योगदान मोठ्या प्रमाणात आहे. कारण हे सर्व आमचे कार्यकर्ते सगळे एकत्र येऊन या ट्रिपचं आयोजन करीत असतात. आम्ही सर्वजण या ट्रिपमध्ये येतो आणि यामध्ये जे जे भाविक येतात त्या भाविकांची सेवा करण्याचं काम करतो आणि यांचा आशीर्वाद आम्हाला मिळेल. कारण या ठिकाणी प्रभू राम लल्लाचं दर्शन घडवण्याचं काम आपण पाहतो. पाचशे वर्षानंतर त्या ठिकाणी अयोध्या या ठिकाणी या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली मंदिराची उभारणी झाली. त्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असतील, विश्व हिंदू परिषद असतील, बजरंग दल अशा अशा हिंदू संघटनाच्या माध्यमातून या मंदिराची उभारणी झाली आणि त्या एक भव्य दिव्य मंदिर त्या ठिकाणी उभं राहिलं आणि त्या मंदिराच्या दर्शनाला ग्रामीण भागातील माता भगिनींचा खरं पाहायला गेलं तर एक ओघ आहे की आम्ही कधी या अयोध्येला जाऊन प्रभू रामाचं दर्शन घेऊ. त्याचप्रमाणे आयुष्यात एकदा जन्मल्यानंतर काशी विश्वेश्वराचं दर्शन घेणं महत्त्वाचं असतं. त्याप्रमाणे लोकांची भावना आहे एकदा तरी जन्मल्यानंतर काशी विश्वेश्वराचं दर्शन घ्यावं. या हेतूने लोकांच्या भावनेचा क एक आदर ठेवून मी आणि माझे महेंद्र भाडाळे आमच्या सर्व सहकाऱ्यांनी मिळून या ट्रिपचं नियोजन केलं आणि एक अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही पहिल्या ज्याप्रमाणे दोन ट्रिप केल्या त्या पद्धतीने याही ट्रिपचं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीने होईल याची खात्री आहे. भाविकही आम्हाला सहकार्य करतात आणि वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळत असतो.
काय नेमकं किती दिवसांचं नियोजन आहे, कसं म्हणजे काय रोज एक किती दिवस असेल, काय असेल रोजचा कार्यक्रम?
या ट्रिपचं नियोजन आज जर आपण या ठिकाणी निघालो तर उद्या संध्याकाळी आपण काशी, विश्वेश्वर, बनारसला पोहोचू. दुसऱ्या दिवशी दर्शन होईल, तिसऱ्या दिवशी आपलं दर्शन होईल आणि तिसऱ्या दिवशी दर्शन झाल्यानंतर गंगा आरती होईल आणि त्यानंतर आपण अयोध्येला जाऊ. साधारण चोवीस तारखेला आम्ही अयोध्या प्रभू रामललाचं दर्शन घेऊ आणि पंचवीसला त्या ठिकाणी पूर्ण दिवस राहिल्यानंतर आम्ही निघू तिथून आणि सव्वीसला सव्वीस तारखेला एक बारा एक वाजेपर्यंत आम्ही या ठिकाणी परत पुण्याला पोहोचू. हे सहा दिवसाच्या ट्रिपचं नियोजन आहे. त्यामध्ये आम्हाला या वडीलधारी मंडळांची, माता भगिनींची सेवा करण्याचा एक संधी मिळते आणि ती संधी आम्ही संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करत असतो.
ज्यांच्या अ, सोबत जे सहकारी आहेत त्यांचे महेंद्र दादा आहेत, काय नेमकं अ, प्रवाशांसाठी जे भाविक भक्त आहेत यांना तुम्ही नेमकं काय नियोजन आहे? मी असं ऐकलं की तुम्ही अ, शून्य खर्च या पॉलिसीवर नेता, काय नेमकं?
खऱ्या अर्थाने आत्ता भाऊनी सर्व माहिती सांगितली आहे यात्रेची. खऱ्या अर्थाने वाघोलीतील नागरिकांसाठी पहिला टप्पा एक व दोन पूर्ण झाला. त्यानंतर अ, लोहगाव असेल, विमाननगर असेल, सोमनाथनगर, सोपाननगर, सुंदर ह्या नागरिकांची बी अपेक्षा होती की जसं वाघोलीतल्या नागरिकांना तुम्ही काशी अयोध्येचं दर्शन घडवलं तसेच आम्हालाही हे दर्शन घडावं. त्यामध्ये अ, महेशजी गलांडे असतील, Rambhau Dabhade यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व आमचे सहकारी टीम असेल, सर्वांनीच अ, ठरवलं की आता आपण बी ह्या इथल्या न-, अ, नवीन जो आता प्रभाग क्रमांक तीन झालाय तेथील नागरिकांना, अ, यात्रेचं दर्शन घडलं पाहिजे. कारण की भाऊंनी सांगितलं आता की प्रत्येक नागरिकाची इच्छा असते, वय, वय, वयोवृद्ध माणसाची बी-, महिलेची विद्या असते, इच्छा असते की आयुष्यात एकदा आलं की काशी घडली पाहिजे. त्या हेतूनीच, त्या भावनेनीच आम्ही सर्वांनी ठरवलं की सर्व आमच्या संघटनेने ठरवलं की आपण बी या नागरिकांना दर्शन घडवावं. त्या हेतूने आम्ही आता ही तिसरा टप्पा चालू केला आहे आणि आता एकवीस तारखेला तिसरा आहे, चौथा टप्पा हा एक तारखेला होणार आहे. त्यामुळं लोकांचा एवढा प्रतिसाद आहे, भरपूर प्रमाणात लोक समाधानी आहे.
आपण पाहिलं की अशा प्रकारे हा तिसरा जो फेज आहे यात्रेचा पुणेकरांसाठी, पुण्यातल्या भाविकांसाठी तो आता सुरू होतोय टप्पा. आपल्यासोबत अ, काही नागरिक भाविक भक्त आहेत, अ, त्यांनी स्वतः त्यांची इच्छा व्यक्त केली आहे, अ, त्यांच्या भावना व्यक्त करायची, काय सांगाल?
खऱ्या अर्थानं रामाचा दास अशा पद्धतीने आमचा रामदास या ठिकाणी आणि त्याचबरोबर महेंद्र भाडळे, त्याचप्रमाणे महेश गलांडे यांनी जे नियोजन केलेलं आहे अत्यंत चांगल्या पद्धतीचं नियोजन आतापर्यंत पाहिलेल्या यात्रेमध्ये मी पाहिलं. सकाळी सकाळी आल्याच्या नंतर या इथल्या लोकांना, भाविक भक्तांना पहिले नाश्त्याची सोय या ठिकाणी उत्तम प्रकारची झालेली आहे. सर्वांना चहा नाश्ता झाल्याच्या नंतर या ठिकाणी बसण्याचे गाद्यापासून तर सर्व व्यवस्था या मान्यवरांनी केलेली आहे आणि म्हणूनच वयस्कर मंडळी जरी असतील किंवा तरुण असतील सर्वांना या गोष्टीचं समाधान लाभलेलं आहे. अजून जर यात्रा सुरू होते आणि अशा पद्धतीचं नियोजन आतापर्यंत कुठं झालेले नाही आणि म्हणूनच असं वाटतं की रामाने तर रामाचा दास आमच्यासाठी खरोखरच भाविक भक्तासाठी धावून आलाय, अशा पद्धतीची लोकांची सर्वांची भावना आहे. आणि म्हणूनच मी आमच्या ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने भाऊंना आणि त्यांच्याबरोबर असलेले महेंद्र भाडाळे असतील, महेश गलांडे असतील, या सर्वांचं नियोजन अत्यंत चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी पाहायला मिळतं.
नक्कीच तुम्ही यात्रेनंतर तुमच्या भावना आम्ही परत एकदा ऐकायला उत्सुक आहोत, कारण मागच्या वेळेस आपण पाहिलं की यात्रे झिरो खर्च ही पॉलिसी जी आहे याच्यात सर्वात मेन गोष्ट या यात्रेची भाविक भक्तांची अशी की यांना फक्त एकदा तुम्ही स्टेशनला आलात की पुन्हा स्टेशनला येईपर्यंत कोणताच खर्च पडत नाही, काहीच नाही, सर्व व्यवस्था आहे ही या आयोजकांकडून करण्यात आलेली आहे. काय नेमकं व्यवस्था असते दिवसभरातून?
खरं पाहायला गेलं तर आता सकाळी नाश्ता झाला, दुपारी जेवणाची व्यवस्था असती, संध्याकाळी जेवणाची व्यवस्था असते, चार वाजता परत त्यांना चहा येतो. आणि ही सर्व व्यवस्था करत असताना का आपण ज्या पद्धतीने घरी आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी चहा, परत संध्याकाळी जेवण, ही जे दैनंदिन आपल्या माणसाच्या गरजा आहेत त्या पुरवण्याचं काम या यात्रेमध्ये प्रत्येक दिवशी होत असतं. आणि त्या ठिकाणी सर्वांना एक चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी असतं. काही लोकांना जरी थोडेफार कसकस किंवा आजार ताप आला त्या ठिकाणी डॉक्टरांची टीम आहे. हे सगळ्या सोयी आपण रेल्वेमध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यामुळं कुणी या त्या ठिकाणी आजारी जरी पडलं तर त्या ठिकाणी डॉक्टरांपासून सगळी टीम असल्यामुळं आम्हाला त्याचा चांगल्या प्रकारची मदत होत असते. खरं पाहायला गेलं तर हे सर्वजण हे सर्व कार्यकर्ते असतात. प्रत्येक डबेमध्ये आमचे स्वयंसेवक असतात. ते स्वयंसेवक लोकांना, माता भगिनींना काय अडचण आली ते स्वयंसेवक आमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. आणि आम्ही स्वतः रेल्वेमध्ये सहा दिवस असतो, त्यामुळं या ठिकाणी कुणालाही अडचण येणार नाही याची आम्ही दखल घेत असतो.
त्याचबरोबर तिसरे जे सहकारी आहेत या पूर्ण आयोजकांमधले ते महेश गलांडे आपल्या सोबत आहेत. काय अनुभव आहे, काय भाविकांच्या प्रतिक्रिया आहेत आतापर्यंत झालेल्या गोष्टी?
आतापर्यंतच्या भाविकांच्या प्रतिक्रिया अशा आहेत की नरेंद्र मोदीजींनी निवडून आल्यानंतरून जे आपल्या भारतवासियांना सांगितलं होतं की अयोध्येचं राम मंदिर, राम रामलल्लाचं मंदिर उभं करू, तर तसं त्यांनी राम मंदिर उभं केल्यानंतरून प्रत्येक भाविकांची, प्रत्येक देशवासियांची एक इच्छा होती की रामाचं दर्शन झालं पाहिजे. हे रामाचं दर्शन हे रामदास भाडाळे या ठिकाणी घडून आणते, आपलं स- रामदास अ, दाभाडे भाऊ हे घडून आणते ते त्यांना ह्या सर्व जनतेचं आशीर्वाद हे पाठिंबा राहील. अत्यंत ही जी ज्येष्ठ नागरिक ज्या ह्या अ, सहलीला जाणार आहेत अत्यंत भाविक झालेले, कधी एकदा आमचं अ, रामलल्लाचं दर्शन होईल आणि हा सगळा आशीर्वाद या टीमला अ, महेंद्र अ, भाडाळे असतील आणि रामदास भाऊ असतील, ह्या सगळ्या टीमला ह्या सर्वांचा आशीर्वाद ह्या ठिकाणी लाभतोय. अत्यंत खुश आहेत हे सर्व नागरिक, एवढंच मी या ठिकाणी.
सोबत आपल्यासोबत संदीप बाबा सातव आहेत, त्यांच्याशी आपण एकदा बोलून घेऊ.
काय आता ती- किती तिसरी ट्रिप आहे ना, त्याबद्दल माहिती.
आज अ, म- माननीय रामभाऊजी दाभाडे असतील, महेंद्रजी भाडळे असतील आणि आमचे सर्वच सहकारी आज अ, म- काशी अयोध्येची तिसरी ट्रेन अ, जात आहे. आज तुम्ही पाहताय की प्रत्येक प्रत्येक अ, भाविक जे आहेत त्यांच्यामध्ये एक आनंदाचं उत्साहाचं वातावरण आहे, कारण पा पाचशे वर्षानंतर आज राम मंदिर बनलं जात आहे. काशी अयोध्या हे सुद्धा अ, सगळ्यात पवित्र मंदिर आहे आणि त्याचं दर्शन करण्यासाठी लोक उत्सुक आहेत. तीन ट्रिपा झाल्यात, अजून अ, दोन ट्रिपा आमच्या त्या ठिकाणी बाकी आहेत. एक चांगली भावना, एक चांगलं त्याच्यामधनं लोकांना दर्शन घडावं या माध्यमातून भाऊंनी या ठिकाणी या अ, काशी अयोध्येचं यात्रेचं नियोजन केलं आहे. आम्ही सर्वजण, महेंद्र भांडाळे असतील, मी असेल किंवा आमचे सर्व सहकारी, आम्ही सर्वजण या ठिकाणी चांगलं अ, नियोजन करण्याचा प्रयत्न करतोय. मागच्या दोन ट्रेनमध्ये सुद्धा साधारण सहा हजारापेक्षा जास्त नागरिकांनी त्या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेतलेला आहे आणि असंच हे सातत्याने आम्ही करत राहू. पुढे सुद्धा भविष्यामध्ये लोकांची सेवा करण्याचंच ध्येय आमचं आहे आणि आम्ही चांगली सेवा करू, चांगलं काम करू. विकासाच्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही त्या ठिकाणी चांगलं काम करणार आहोत. आम्ही सर्वच टीम एक जीवाने त्या ठिकाणी आम्ही काम करतोय आणि या भागातील अ, प्रश्न विकास झाला पाहिजे, एक प्रामाणिक भूमिका आमची या ठिकाणी आहे.
तर आपण पाहिलं की अशा पद्धतीने रामभाऊ असतील यांच्या नेतृत्वाखाली असेल, इकडे महेंद्रभाऊ असतील, संदीप सातव असतील, महेश भाडळे असतील, या सर्वांनी हा एक राम भक्तांना जो आहे अ, द- अयोध्या दर्शन घडवायचा, काशी बनारसाचं दर्शन घडवायचा एक संकल्प केला आणि त्या संकल्पाची तिसरी ट्रिप जी आहे ती आज त्यांची चालू होते. या भाविकांशी आपण पुढेही संवाद साधणार आहोत. पाहत राहा letsupp marathi.